जय श्रीराम मित्रांनो, काल अतिशय निंदनीय प्रकार या शनिदेवाच्या पावनभूमीमध्ये झाला होता. काही मुस्लिम लोकांकडून या चौथऱ्याचं काम करण्याचं काम त्यांना दिलं होतं आणि हे निश्चित आपल्या हिंदू धर्माला किंवा शनी शिंगणापूर देवस्थानचं पावित्र्य हे कमी करण्यासाठी किंवा भंग करण्यासाठी केलेलं काम या शनी शिंगणापूर देवस्थाननी केलं होतं. त्याच्या विरोधात आपण या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आम्ही या ठिकाणी गोमूत्र शिंपून पंचामृत महाअभिषेक केला आणि या ठिकाणी काल जे अपवित्र झालेलं होतं देवस्थान, ते पवित्र करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. तरी देवस्थानच्या जे कोणी कार्यकारी अधिकारी असतील किंवा देवस्थानचे जे कोणी कारभार बघतं, या सर्वांना पुन्हा एकदा आम्ही आवाहन करू इच्छितो आणि त्यांना सांगतोय की जर यानंतर पुन्हा मुस्लिम लोकांकडून शनी चौथऱ्यावर जर कुणी जर येत असेल, कारण की ती व्यक्ती येताना रोज मांस खाल्ल्याशिवाय येत नाही, येताना गाईचं मांस खाऊन जर ते शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावर जात असतील तर निश्चितच त्याचं पावित्र्य त्या ठिकाणी भंग होतं. आणि आमच्या जी आस्था आहे शनिदेवाबद्दल, भलेही ते काम दुसरीकडून झालं तरी चालेल किंवा काम नाही झालं, ज्या वेळेला या ठिकाणी शनी देवस्थान वाळूमध्ये होतं त्यावेळेला सुद्धा आमचं श्रद्धास्थान होतं. इथं एक छोटासा ओटा होता आणि वाळूचं प्राणांगण होतं, त्यावेळेला ते आमच्यासाठी शनी भगवानच होते आणि आजही शनी भगवान त्याच्याही पेक्षा जास्त आहेत. म्हणून या ठिकाणी कुणाला तरी कुणीतरी काम देत आहे म्हणून परधर्मियांकडून आम्हाला त्यांचा एक स्क्रू सुद्धा नकोय. आम्हाला त्या स्क्रू देऊन किंवा एखादी वस्तू देऊन त्याचा जर भंग होत असेल तर ते नकोय आम्हाला. आणि यानंतर शनी शिंगणापूर देवस्थाननी याचा गांभीर्यपूर्वक विचार करायला पाहिजे. आपल्याकडे 111 मुस्लिम कर्मचारी आहे, तर मुस्लिम कर्मचारी या शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये ठेवण्याचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आणि ते कर्मचारी आपण लवकरच या देवस्थानमधून काढावेत, अन्यथा यापेक्षाही मोठं तीव्र आंदोलन या शनी शिंगणापूरमध्ये करण्यात येईल, याची आपण सर्वांनी नोंद.